राज्याच्या राजकारणातील आताची एक महत्त्वाची बातमी. काल शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी मुंबईत दोन मोठ्या सभा पार पडल्या. त्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची अंधेरीतील सभा आणि शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांची बीकेसीवर सभा. आपण दोन्ही सभेंचे फोटो आणि व्हिडिओ बघूया. तुम्ही नक्की सांगा की कुठे गर्दी जास्त होती. ठाकरेंची सत्ता नसताना, ठाकरे विधानसभेत अपयशी ठरले असताना सुद्धा ठाकरेंच्या मागे किती गर्दी आहे ते आपण बघणार आहोत आणि शिंदे हे सत्तेत असताना सुद्धा त्यांच्यासोबत किती जण आहे ते बघणार आहोत. आपण बघू शकता शिंदेच्या सभेतील मेळाव्यातील हे चित्र. नेते आहेत आणि नेत्यामागे कमीच गर्दी दिसत आहे. त्यासोबत उदय सामंत, गुलाबराव पाटील, कदम हे बसले असताना मागे जास्त संख्या दिसत नाही. याउलट ठाकरेंची सुद्धा आपण गर्दी बघणार आहोत. आपण शिंदेच्या सभेची क्षणचित्रे बघू शकता. शिंदेंनी ठाकरेंवर काही टीका केली तरी मुंबई ठाकरेंचं कोणीही काही करू शकत नाही. आपण उद्धव ठाकरे यांच्या सभेची क्षणचित्रे बघूया. उद्धव ठाकरे यांनी जेव्हा स्टेजवर एंट्री केली तेव्हा शिवसैनिकांनी एकच जल्लोष केला. मुंबईतील अंधेरीतील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम अगदी खच्चून भरलं होतं. महिला संख्या त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात होती. त्याशिवाय शिवसैनिक स्वतःच्या खर्चाने मुंबईतून असेल किंवा बाहेरून सुद्धा अनेक ग्रामीण भागातून ठाकरेंच्या प्रेमापोटी शिवसैनिक आले होते. आपण गर्दी बघू शकता. ठाकरेंच्या ग्रँड एंट्रीनंतर ठाकरेंनी अमित शहा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यावर तोफा डागल्या आणि त्यानंतर त्यांचं भाषण त्यांनी गाजवलं. त्यामध्ये त्यांनी अमित शहा यांच्यावर सुद्धा टीका केली. तसेच विधानसभेनंतर प्रथमच ही सभा असल्याने शिवसैनिक आणि ठाकरे हे जुनं नातं आणि न तुटणारं नातं, त्यामुळे सत्ता असोत एकही आमदार असला तरी ठाकरेंना गर्दी ही होणार आणि 100% होणार असाच संदेश या सभेतून गेलेला दिसला. आणि याउलट शिंदेंची सत्ता राज्यात आहे, तसेच त्यांचे आमदार खासदार सुद्धा जास्त असताना त्यांच्या सभेला मात्र गाड्या भरून पैसे देऊन लोक आणावी लागतात का, असा प्रश्न राजकीय जाणकारांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, तुम्ही सांगा, तुम्ही दोघांची गर्दी बघितली, कोणाच्या सभेला जास्त गर्दी होती, ठाकरे की शिंदे? नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.